नमस्कार माता भगिनींनो, तर माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत तुमच्यासाठी खूप आनंदाची बातमी आहे. तर आता याची वेबसाईटला सुरुवात झालेली आहे. हो महिलांनो, या वेबसाईटला सुरुवात झालेली आहे. तर तुमचा अर्ज या ठिकाणी रिजेक्ट झालेला आहे की अप्रूव्ह झालेला आहे हे तुम्ही या ठिकाणी आता व्यवस्थित चेक करू शकता. आणि महिलांनो, या वेबसाईटमध्ये बदल पण करण्यात आलेला आहे. तो बदल काय आहे हे संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा. तर वेबसाईट या ठिकाणी पुन्हा सुरू करण्यात आलेली आहे, पण तुम्हाला या ठिकाणी नव्याने अर्ज भरता येणार की नाही येणार त्याचं उत्तर नाही. तर पुन्हा अर्ज भरावे यासाठी कुठल्याही प्रकारची अपडेट अजून जाहीर व्हायची आहे, कुठल्याही प्रकारचा जी आर अजून यायचा आहे. फक्त ज्या महिलांनी आपले अर्ज भरलेले आहे त्यांचे अर्ज अप्रूव्ह झाले की नाही झाले हे तुम्ही या ठिकाणी आता व्यवस्थित चेक करू शकता. तर बघा हे तुम्हाला कशा प्रकारे चेक करायचं आहे. तर अगोदर तुम्हाला ladki bahin dot Maharashtra dot G O V dot in he website open करावी लागेल. ही वेबसाईट ओपन केल्यानंतर असं इंटरफेस तुमच्याकडे ओपन होणार आहे. तर या ठिकाणी तुम्हाला हे जे तीन आडव्या रेषा दिसत आहे व्हाईट कलरच्या, यावर क्लिक करावं लागेल. नंतर अर्जदार लॉग इनवर क्लिक करावं लागेल. आणि वेबसाईटमध्ये थोडा बदल करण्यात आलेला आहे. तो बदल काय आहे हे पण मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. तर बघा, लॉग इन केल्यानंतर असं इंटरफेस तुमच्याकडे ओपन होणार आहे. ठीक आहे, असं इंटरफेस ओपन झाल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला चार ऑप्शन दिसते. अप्लिकेशन ऑफ मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, नंतर स्कीम, नंतर अप्लिकेशन मेड अर्लियर आणि नंतर प्रोफाईल. ठीक आहे, तर तुम्हाला काय करावं लागेल, अर्ज भरला असेल तर अप्लिकेशन मेड अर्लियर यावर क्लिक करावं लागेल. यावर क्लिक केल्यानंतर बघा या ठिकाणी तुमचं नाव दिसेल तुम्हाला, तुमचा अप्लिकेशन नंबर, तुमचा फोटो या ठिकाणी आणि अप्लिकेशन स्टेटस. तर या ठिकाणी तुमचा अर्ज अप्रूव्ह झालेला हे दाखवत आहे. तर महिलांना अगोदर काय होतं, या ठिकाणी तुम्हाला पैसे किती आले हे पण दाखवण्यात आलेलं होतं, कोणत्या बँकेत पैसे गेले हे पण तुम्हाला या ठिकाणी दाखवण्यात आलेलं होतं. पण आता यांनी पूर्णपणे वेबसाईटमध्ये बदल केलेला आहे. तर बघा महिलांनो, जेव्हा त्यांनी मागच्या वेळी वेबसाईट सुरू केलेली होती यामध्ये संजय गांधी निराधार योजना कोणकोणत्या महिलेला सुरू आहे हे पण सांगण्यात आलेलं होतं आणि यामध्ये कोणकोणत्या महिलाला पैसे आलेले आहे, कोणत्या बँकेमध्ये पैसे गेलेले आहे याचं पण ऑप्शन या ठिकाणी जाहीर करण्यात आलेलं होतं. पण आता हे दोन्ही ऑप्शन या ठिकाणी काढण्यात आलेले आहे. हे खूप वाईट बातमी आहे महिलांनो की तुम्हाला आता माहिती पडणार नाही की तुमचे पैसे कोणत्या बँकेमध्ये गेलेले आहे. खास करून ज्या महिला ज्यांनी ऑक्टोबरमध्ये अर्ज भरलेला आहे अशाच महिलांसाठी ही खूप वाईट बातमी आहे. ज्या महिलांना अगोदर पैसे आलेले त्यांना माहिती आहे की त्यांचे पैसे कोणत्या अकाउंटमध्ये जाणार आहे. त्या महिलांना पहिला हप्ता अजून यायचा, त्यांना हे माहिती असणे गरजेचं होतं. त्याची वेबसाईट होती ही अगोदरची, पण आता यामध्ये पण यांनी बदल केलेला आहे. मी तुम्हाला या ठिकाणी संपूर्ण माहिती सांगितलेली आहे. तर यामध्ये सर्वात मोठा बदल असा करण्यात आलेला आहे की अगोदर जेव्हा वेबसाईट यांनी सुरू केलेली होती त्यामध्ये तुम्हाला संपूर्ण माहिती सविस्तरपणे सांगितल्या गेलेली होती, जसे की तुम्हाला किती पैसे आलेले आतापर्यंत, कोणत्या बँक अकाउंटमध्ये पैसे गेलेले आहे. तसेच ज्या महिलांना संजय गांधी निराधार योजनेचे पैसे सुरू होते त्यांची पण माहिती या ठिकाणी सांगण्यात आलेली होती. पण आता वेबसाईटमध्ये बदल करण्यात आलेला असून हे तुम्हाला काहीच पाहता येणार आहे. फक्त तुम्ही या ठिकाणी तुमचा अर्ज अप्रूव्ह झालेला आहे की पेंडिंग आहे एवढंच तुम्हाला या वेबसाईटच्या माध्यमातून माहिती पडणार आहे. तर यांनी पुन्हा वेबसाईट सुरू केलेली आहे. याचा अर्थ असा पण होऊ शकतो की तुम्हाला पुन्हा या ठिकाणी अर्ज भरण्यासाठी सांगू शकतात. तर याची अपडेट अजून यायची आहे. अपडेट आली की त्या व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर व्हिडिओ महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त महिलापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.